श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत धनुराशीच्या जातकांना एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी महाराजांचं महापरिवर्तन घडतंय आणि हे परिवर्तन तुमच्या जीवनामध्ये कोणते विशेष लाभ संधी निर्माण करून देतील. शनी महाराज तुम्हाला लहान अडीचकी देत आहेत, म्हणजेच लहान पुनवती सुरू होत आहे. तर ही अडीचकी तुमच्या जीवनामध्ये कोणते विशिष्ट बदल घडवणार आहे, कोणत्या बाबतीमध्ये थोडासा संघर्ष करायला लावणार आहे, याबद्दलची इत्थंभूत माहिती आपण समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी, संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लग्नस्थानामध्ये तुमच्या धनुरास आहे. आपण राशी कुंडलीनुसार माहिती घेत आहोत. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती काय आहे, कोणत्या ग्रहाने युक्त आहे, पापग्रहाने युक्त आहेत का, कोणत्या स्थानात आहेत, त्यानुसार तुम्हाला शनी महाराज विशेष फळ काय देतील हे समजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, नक्की मला संपर्क करू शकता. राशी कुंडलीनुसार आपण माहिती घेतोय. एकोणतीस मार्च पर्यंत शनी महाराज तुमच्या तृतीय भावातनं गोचर करतील. एकोणतीस तारखेनंतर शनिदेवांचं गोचर तुमच्या चतुर्थ भावातनं होईल. अर्थात चौथं घर हे वाहन वास्तूच्या सुखाचं आहे, मातृसुखाचं आहे. या दरम्यान काय विशिष्ट गोष्टी घडतील तर आईच्या आरोग्याबाबतीमध्ये तुम्हाला सातत्याने काळजी चिंता होती, तिचा सहवास घडत नव्हता. या दोन्हीही गोष्टी तुम्हाला उत्तमरित्या मिळण्यास सुरुवात होईल. तिच्या आरोग्याची काळजी कमी होणं, तिला आरोग्यामध्ये उत्तमरित्या साथ मिळणं आणि त्यामुळे तुम्ही थोडंसं निश्चिंत होणं हे शुभ परिणामकारक फळ शनी महाराज चतुर्थ आल्यामुळे देतील. याचबरोबर तुम्हाला प्लॅनिंग होईल की तुम्हाला वास्तू खरेदी करायची, वाहन खरेदी करायची, या संदर्भातलं तुम्ही प्लॅनिंग जास्तीत जास्त करणार आहात या अडीच वर्षामध्ये. घेण्याचे योग सुद्धा उत्तमरित्या होतील, कारण तुमच्या कुंडलीमधील जर शनिदेवांची स्थिती जर उत्तम असेल तर निश्चित तुम्ही या अडीच वर्षामध्ये स्वतःसाठी एखादं वाहन किंवा वास्तू खरेदी करणार आहात. मोकळी जागा खरेदी करण्याकडे कल तुमचा विशिष्ट राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्योग, व्यवसाय, नोकरीसाठी ऑफिस किंवा मोकळी जागा खरेदी करण्याचे योग सुद्धा येणार आहेत या अडीच वर्षामध्ये. अत्यंत शुभ परिणामकारक फळ शनी महाराज देतील, कारण शनी महाराज चतुर्थात आहे. चौथं भाव हे वास्तू वाहन सुखाचं आहे आणि त्याचबरोबर त्यांची तृतीय दृष्टी षष्ठावर येते, जे की शनी महाराजांचं स्वतःचं स्थान आहे. आणि यावरून आपण मोकळी जागा खरेदीचे योग पाहतो. नक्कीच तुम्हाला उद्योग व्यवसायासाठी मोकळी जागा खरेदी होऊ शकते. याबरोबरच तुम्ही खरेदी विक्रीचे व्यवसाय करता, जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय तुमचा आहे तर यामुळे सुद्धा तेजी प्राप्त करून देणं, उच्च स्तरावर तुमचा व्यवसाय घेऊन जाणं असे अत्यंत शुभ परिणामकारक फळ शनी महाराजांच्या कृपेने मिळणार आहे.
शनिदेवांचं स्वागत करा, निश्चिंत राहा, काळजी चिंता कमी होईल याकडे लक्ष द्या. कारण शनी महाराजांची सप्तम दृष्टी ही दशम स्थानावर येते, त्यामुळे बिझनेसच्या बाबतीमध्ये तुम्ही जास्तीत जास्त पॉझिटिव्ह थिंकिंग करायची आहे. शनी महाराज ज्या स्थानावरती दृष्टी देतात त्यावेळेस अशुभ फळ सुद्धा देतात आणि शुभ फळ सुद्धा देतात. तुम्ही तुमच्या बिझनेस रिलेटेड कामांमध्ये व्यस्त होणार आहात, त्या माध्यमातून तुम्ही थकणार आहात. जास्तीत जास्त कामे तुमच्याकडनं शनी महाराज करून घेणार आहेत, त्यामुळे कुठेतरी खूप काम केलंय तर समाधान पण आहे, पण थकवा सुद्धा प्रचंड आहे. अशा काही संमिश्र परिस्थितीतनं शनी महाराज तुम्हाला जायला लावणार आहेत. तुमचा व्यवसाय खरेदी विक्री संदर्भातला आहे, लोखंडा संदर्भातला आहे, तेलघाणा संदर्भातला आहे, पेट्रोल पंपा संदर्भातला आहे, तर नक्कीच तुम्हाला या संपूर्ण अडीच वर्षामध्ये शनी महाराज खूप मोठे कार्य करून घेतील, कामातनं लाभ सुद्धा प्राप्त करून देतील. हे अत्यंत शुभ परिणामकारक फळ शनी महाराज देतील, परंतु थकवा आणि कामाची तीव्रता कमी कशी होईल याकडे शनी महाराजांचं विशेष लक्ष राहणार आहे. तुमच्या कुंडलीतील शनी महाराज उत्तम स्थितीमध्ये असतील तर नक्कीच हे फळ तुम्हाला मिळणार नाही. शनी महाराजांची दशम दृष्टी ही लग्नस्थानावर येते. लग्नस्थान तुमचं व्यक्तिमत्व दर्शवतं. ज्यावेळेस शनी महाराजांची दृष्टी लग्नस्थानावर येते त्यावेळेस अशी व्यक्ती थोडीशी आळशी वृत्तीची होते. कामामध्ये विलंबाने उशिरा कामं करणं, आजचं काम उद्यावर ढकलणं अशा काही परिस्थितीतनं जावं लागतं. मग तुम्हाला शनी महाराजांचं चांगलं फळ मिळावं यासाठी आपण उपासना घेणार आहोत. ती उपासना तुम्ही नक्कीच अडीच वर्ष केली तर तुमची सर्व कामे उत्तमरित्या तुम्हाला हवे त्या वेळेमध्ये पूर्ण करू शकाल. तीन दृष्ट्या आहेत, तृतीय, सप्तम आणि दशम. या ज्या ज्या स्थानांवर आल्यानंतर तुम्हाला काय चांगलं फळ मिळणार हे आता आपण समजून घेतलं. कुठल्या बाबतीमध्ये टेन्शन येऊ शकतं किंवा काही अडचणी येऊ शकतात तेही समजून घेऊयात. शनी महाराजांची तृतीय दृष्टी षष्ठावर येते. सहावं घर हे रोगहित शत्रूंचं आहे. स्वतःचं शनी महाराजांचं स्थान आहे, परंतु तुम्हाला हितशत्रू निर्माण करून देणारी परिस्थिती शनी महाराज काही अंशी निर्माण करतील जर तुमच्या कुंडलीतील शनी महाराजांची स्थिती खराब असेल तर. तर नक्कीच तुम्ही ती चेक करा आणि त्या माध्यमातून तुम्हाला काही उपासना या तुम्हाला करणं आवश्यक ठरू शकतं. याबरोबरच रोगासंदर्भात विचार केला तर या दरम्यान थोडीशी स्थूलता वाढणं, पाय पावलं थकणं, गुडघेदुखी किंवा मांड्या दुखणं या काही गोष्टी होऊ शकतात. ग्रहाचा अंमल हा मांड्यांवर असतो, त्यामुळे मांड्यांपासून खालचा भाग, पायापर्यंतचा भाग, तळपायापर्यंतचा भाग यामध्ये वेदना होणं किंवा यामध्ये थकवा जाणवणं या काही गोष्टी अडीच वर्षामध्ये घडू शकतात शनी महाराजांच्या तृतीय दृष्टीमुळे. हे परिणामकारक फळ सगळ्यांनाच मिळेल का? तर नक्कीच नाही. ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी महाराजांची स्थिती उत्तम आहे त्यांना ह्याचे फळ अगदी अल्प प्रमाणात मिळेल, परंतु ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी महाराजांची स्थिती अशुभ आहे तर अशा व्यक्तींना हा त्रास नक्कीच होऊ शकतो. यासाठी सुद्धा मी उपाय आपल्याला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. याबरोबर आणखीन एक अशुभ फळ मिळू शकतं, ते म्हणजे सप्तम दृष्टी शनी महाराजांची दशम स्थानावर येते.
आता दहावं घर आपलं उद्योग व्यवसाय आणि नोकरीचं आहे. नोकरीमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी तुम्हाला स्पर्धक निर्माण होणं, तुमच्या कामाबाबतीमध्ये तुम्हाला सहकार्य कमी मिळणं, असे काहीसे अशुभ परिणाम शनी महाराज तुमच्या कुंडलीमध्ये अशुभ स्थितीमध्ये असल्यावर मिळू शकते. तर त्यामध्ये लक्ष द्यायचं आहे. आपलं काम चोख आणि वेळेवरती कसं होईल याकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर नक्कीच सगळ्यांचं लक्ष तुमच्यावर केंद्रित होईल आणि तुम्हाला प्रमोशनचे चान्सेस होतील. याबरोबरच शनी महाराज दशमस्थानावर दृष्टी दिल्यामुळे बिझनेस सुद्धा डेव्हलपही होतो, पण तुमचे जे काही कर्मचारी वर्ग तुम्ही जो ठेवलेला आहे, तुमच्या हाताखालचे एम्प्लॉईज आहेत, यांच्याकडनं सहकार्य व्यवस्थित न झाल्यामुळे, कामं व्यवस्थित वेळेवर न झाल्यामुळे चिडचिड होऊ शकते. बिझनेसमध्ये प्रत्येक गोष्ट परफेक्ट व्हावी, वेळेवर व्हावी अशी काहीशी तुमची महत्वाकांक्षा वाढू शकते. शनी महाराजांची दशमदृष्टी लग्नस्थानात आल्यानंतर कोणत्या अशुभ परिणामकारक फळ मिळेल? तर लग्नस्थान हे चंद्र राशीचं स्थान आहे, धनुरास त्या ठिकाणी येते, म्हणजे चंद्र त्या ठिकाणी विराजमान आहेत. तर चंद्र हा मनाचा कारक आहे, शीतलतेचा कारक आहे. मनामध्ये असंख्य विचारांचं वादळ निर्माण करून देण्याचं कार्य शनी महाराज अशुभ दृष्टीने देणार आहेत. म्हणजेच तुमच्या कुंडलीत जर शनी महाराज अशुभ असतील तर हे फळ तुम्हाला विशिष्ट मिळेल. याबरोबरच आता आपण समजून घेतलं की शनी महाराजांचे दृष्टात्मक फळे काय मिळतील, कोणते चांगले बदल होतील. ज्यांना परदेशात परराज्यात जायचंय त्यांच्यासाठी जाण्याचे शुभ संकेत शनी महाराजांतील उद्योग व्यवसायानिमित्त किंवा नोकरीनिमित्त, किंवा तुमचा व्यवसाय परदेशापर्यंत पोहोचवणं, इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस तुमचा असेल तर जास्तीत जास्त काम तुमच्याकडनं करून घेतील आणि त्यातनं सुद्धा लाभ आणि आनंद प्राप्त करून देतील शनी महाराज. मग तुम्ही म्हणाल का की शनी महाराजांची ही डय्या तुमच्यासाठी अशुभ आहे? शनी महाराज ही न्यायदेवता आहे, न्यायप्रिय देवता आहे. शनी महाराजांची कृपा प्राप्त व्हावी, कुठल्याही गोष्टींमधलं अशुभ फळ प्राप्त होऊ नये, आपल्याकडनं चांगलीच चांगली कारवाई घडून यावेत, चांगले कर्म घडावेत, यासाठी तुम्हाला या अडीच वर्षामध्ये नामस्मरण करणं आवश्यक आहे. आता एकोणतीस मार्च नंतर प्रत्येक शनिवारी तुम्हाला मारुतीचं दर्शन घ्यायचं आहे, शनी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे, मारुती स्तोत्र पठण करायचं आहे किंवा शनी स्तोत्र पठण करायचं आहे. या दोन गोष्टी तुम्ही कटाक्षाने केल्या तर तुम्हाला रोगस्थानावरती शनी महाराजांची दृष्टी येते, त्यामुळे आरोग्याच्या तक्रारी येणार नाहीत. दशमस्थानावर दृष्टी येते, त्यामुळे तुम्हाला नोकरी उद्योग व्यवसायामधील अडचणी येणार नाहीत आणि लग्नस्थानावर दृष्टी आल्यामुळे तुमची कामं विलंबाने होणार आहेत, ती होणार नाहीत. अशा पद्धतीने अशुभ परिणामकारक फळ कमी होण्यासाठी मी उपासना दिलेली आहे, नक्की करा. बाहेर देशात बाहेर राज्यात जाण्याची संधी येणार आहे, कीर्ती प्रसिद्धीचे योग मोठ्या स्वरूपात येणार आहेत. तर या सगळ्या चांगल्या गोष्टी जीवनात घडून घेण्यासाठी शनी महाराजांच्या कृपाछत्र छायेखाली राहण्यासाठी उपासना करणं नक्कीच गरजेचं आहे, ती करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत्या, समस्या तर ज्यावरती मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.